स्टेट बँकमध्ये नोकरी करणारा, ज्याला कधी काळी दोन रुपये बारा आणे पगार असणारा, लहानपणापासून अभिनयाची आवड असणारा मराठी फिल्म इंडस्ट्रीचा अमिताभ बच्चन अर्थात अभिनय सम्राट अशोक सराफ. अशोक सराफ यांचा जन्म चार जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी चिखलवाडी येथे झाला. सहाव्या वर्षी अभिनयात बेस्ट ऍक्टरचा अवॉर्ड मिळाला, त्यावेळेसच त्याला अभिनयाची आवड निर्माण झाली. एकोणीसशे एकोणसत्तर साली जानकी चित्रपटाने सुरुवात केली, पण खरी ओळख मिळाली ती पांडू हवालदार मधील सखाराम हवालदार या भूमिकेने. एकोणीसशे सत्तर ते ऐंशीच्या दशकात लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर, महेश कोठारे सोबत बॉक्स ऑफिस गाजवले. त्यांच्या कॉमिक टायमिंगने सजलेले अशी ही बनवा बनवी, धूम धडाका, आयत्या घरात घरोबा सारख्या असंख्य चित्रपटांनी प्रेक्षकांना वेड लावले. फिल्मफेअर, महाराष्ट्र भूषण पुरस्कारांसह अनेक सन्मान अशोक सराफ यांना मिळाले.